Audio Jungle.
आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असा संयुक्त कार्यक्रम केंद्रशाळा काळुंद्रे इथे उत्साहात पार पडला. यावेळी घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी या गटामध्ये तीन क्रमांक आणि इयत्ता सहावी ते आठवी यामध्ये तीन क्रमांक काढण्यात आले.
Everyone, my name is Hassan. Today I am going to speak a few words about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak was a great freedom fighter of Indian freedom struggle. He also called he also called Bal Gangadhar Tilak. Bal Gangadhar Tilak was born on twenty-third July.
जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण. शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, साहित्याची मान, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊंचे साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती, भले भले घाव तोडणारी तिला धार होती. शासनकर्ते आज पण त्यांच्या लेखणीचा धाक होता, लेखांचा लागात नाही तर करोडात एक होता. साधे राहणीमान, उच्च विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. धन्यवाद.
मान्यवर शिक्षक आणि प्रिय मित्रांनो, आज आपण लोकमान्य बाळासाहेब टिळक यांच्या जीवनाचा आढावा घेऊया. अठराशे छप्पन रोजी तेवीस जुलै रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे जन्मलेल्या टिळकांनी पुण्यातील एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये गणिताची पदवी घेतली. लोकमान्य टिळक हे संस्कृत व गणित या विषयामध्ये खूप हुशार होते. त्यांचे आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर असे होते. टिळकांनी केसरी व मराठा ह्या वृत्तपत्राच्या माध्यमातून स्वराज्याचे विचार मांडले. त्यांचं शिवगर्जना आज आपल्या पेरत आहे. स्वराज्य हा माझ्या जन्मसिद्ध काम, तो मी मिळवणारच, हे त्यांचे घोषवाक्य हे खूप मोठे शिवगर्जन आहे. पण आपले लोकमान्य टिळकांनी स्वराज्याच्या चळवळीच्या माध्यमातून परकीय वस्तूचा बहिष्कार, परकीय वस्तू म्हणजे सिगरेट, दारू अशा वस्तूंचा अख्खा बहिष्कार केला. त्यांनी दोन वर्ष सलग कॉलेज बंद केलं, कारण त्यांना व्यायाम करायचा होता. दोन वर्ष कॉलेज बंद केलं, ताकद नव्हती, बॉडी पाहिजे होती, म्हणून त्यांनी दोन वर्ष व्यायाम केला व दोन मग तीन वर्ष त्यांनी मग ती तिसऱ्या वर्षी ते गेले कॉलेजमध्ये व दाखवले दोन वर्ष कसे व्यायाम केले. मित्रांनो, लोकमान्य टिळक यांच्यामुळेच आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. त्यांना त्यांच्यामुळे त्यांच्यामुळे आपला स्वातंत्र्य झाला आहे. पण एकोणीसशे सत्तेचाळीस जसा जसा आपला स्वातंत्र्य झाला, त्याच्या आधीच एकोणीसशे वीस त्यांचे निधन झाले. पण इंग्रजांच्या विरुद्ध आणि आंदोलनात लढाईत त्यांना अनेकदा इंग्रजांच्या विरुद्धामुळे तुरुंगवास भोगावा.
लागला, पण थांबले नाही आणि ते रुकणार बी नाही असे आपले लोकमान्य टिळक त्या इंग्रजांना तोंड गेले व आपल्या भारतात स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा माननीय लोकमान्य टिळकांना मानाचा वंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.